ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. एकदा एक सेवेकरी नर्मदेच्या किनारी भांडी घासत होता, तर त्याचं एक मोठं पातेलं नर्मदेत वाहून गेलं. ते काढता आलं नाही. तो महाराजांकडे आला, क्षमा मागितली. माझ्या निष्काळजीपणामुळे आता उद्या स्वयंपाकाचा खोळंबा होईल, मी अपराधी आहे, माझ्यावर दोष आला म्हणू लागला. तर महाराज नदी किनारी गेले. त्यांनी मैयाला प्रार्थना केली, तर पात्र उलट प्रवाहाने येऊन महाराजांच्या पायाजवळ काठावर स्थिर झालं. सद्गुरूंची अशी पंचमहाभूतावर सत्ता चालते. त्यांची प्रार्थना चराचरातल्या देवी देवतांपर्यंत पोहोचते आणि त्याप्रमाणे ते कार्यसिद्धीही करतात. बडोद्याचे गणपतीबुवा संकष्टी चतुर्थीला दुपारीच घाईने निघाले. जाताना त्यांनी महाराजांची परवानगी घेतली नाही. रात्रीपर्यंत ते तिलकवड्याला आले. तिथे चतुर्थी सोडली आणि बडोद्याला पोहोचायला त्यांना 3 दिवस लागले. त्याचवेळी अमृतराव संकष्टीचे पारणे सोडून दुसऱ्या दिवशी निघाले, तर वाहन मिळून एका दिवसात नोकरीच्या वेळात बडोद्याला पोहोचले. तेव्हा गणपतीबुवांना आपली चूक कळून गुरुआज्ञा पालन कसोशीने करण्यातच भक्तांचं कसं कल्याण आहे हे समजलं. वेदशास्त्र संपन्न माधवराव परांजपे नर्मदा परिक्रमा करायला निघाले तेव्हा गरुडेश्वरला दर्शनाला आले. स्वामी महाराजांनी प्रसाद म्हणून 2 शेर तांदूळ दिले. ते सांभाळून ठेवायला सांगितले. त्यांनी ते भक्तिभावाने झोळीत सांभाळून नेले. जोवर तांदूळ त्यांच्या झोळीत होते तोवर त्यांना अन्नाला कमी पडले नाही. 1 वर्ष त्यांनी ते तांदूळ जपून ठेवले. एक दिवस त्यांच्या सोबत्याने ते शिजवले, तर पुढच्या प्रवासात त्यांना मार्गात खूप अडचणी आल्या. सद्गुरूंनी दिलेला कोणताही प्रसाद जीवापाड जपायचा असतो हे त्यांना त्यानंतर कळले. काकड आरती संपल्यावर स्वामी महाराज पत्र लिहायला बसत, तेव्हा फक्त त्यांच्या चरणावर मस्तक ठेवून नमस्कार करता यायचा. इतर वेळी ते सोहळ्यात असायचे.
रजा मिळो वा न मिळो, आजारी पत्नीला घरी ठेवून नात्यातल्या एका कन्येला आणि मुलगा दत्तात्रय याला घेऊन तेंडुलकरांनी मुंबईवरून गरुडेश्वराची वाट धरली. गुरुभेटीच्या ध्यासाने जणू त्यांना पिसे लागले होते. सोबत दोन लहान मुलं घेऊन रात्री ते गरुडेश्वरला पोहोचले. स्नान करून दर्शनाला जाण्याचा त्यांचा विचार होता. गरुडेश्वराला रात्री प्रसाद भोजनाची सोय नव्हती. मुलांच्या जेवणाचं काय करावं असा विचार त्यांच्या मनात येत होता. एवढ्यात एक बाई त्यांच्या समोर आल्या. म्हणाल्या, तुम्ही मुंबईवरून आलात का? चला, स्वामी महाराज प्रसादासाठी बोलवतायत. ते ऐकून तेंडुलकर अवाक झाले. कंठ दाटून आला. बाई म्हणाल्या, मी भंडाऱ्यात सेवेला असते. आज दुपारी महाराजांनी मला हाक मारून सांगितले होते की मुंबईवरून माझा एक भक्त दोन बालकांसह येत आहे, त्यामुळे तीन भक्तांचं अन्न शिल्लक ठेव. दिवस गेला, आता अन्नाचं काय करावं हा विचार करत होते, तर महाराजांनी आत्ता मला हाक मारून सांगितलं, मंडळी स्नानाला गेली आहेत, त्यांना बोलावून आणा. ते ऐकून तेंडुलकर भारावून गेले. मुलांसह धावत जाऊन त्यांनी श्रीचरणी लोळण घेतली. स्वामी महाराजांनी मोठ्या प्रेमाने त्यांना नारळ आणि कृपा आशीर्वाद दिला. मुंबईला परत निघाले तेव्हा त्यांनी वरिष्ठांना पत्र लिहिलं, मला सेवामुक्त करा. कारण एक महिन्याने ते परत चालले होते. तर त्यांना 40 दिवसांची रजा मंजूर होऊन पुन्हा आनंदाने कामावर हजर व्हायला सांगितले. सद्गुरूंच्या कृपेने इह आणि पर दोन्ही सुखांची प्राप्ती होत असते. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.